नमस्कार शेतकरी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक माझ्या शेडवरती तीन प्रकारचे बोकड आहेत मित्रांनो. तर आपण हे तीन ब्रीडर बोकड आपण का ठेवलेले आहेत किंवा एक तीन आपण याच्यामधून बघा आपण एक दोनच ठेवणार आहोत. तर ते सुद्धा तुम्हाला सांगतो की तीन आपण ठेवण्यामागचं काय कारण होतं. तर सुरुवात जर बघायची झाली मित्रांनो, जे तुम्ही एक समोर बोकड पाहता, तर काही शेतकरी मित्र जे आपले सुरुवातीपासून व्हिडिओ पाहतात त्यांना माहीतच असेल, आपण एक याच्याबद्दल एक व्हिडिओसुद्धा बनवून अपलोड केला होता की एक हा जे बोकड आहे तर आपण हा ब्रीडिंगसाठी ठेवणार होतो, पण 100% आता हा ब्रीडिंगसाठीच आपण एक ठेवणार आहे किंवा एक ठेवू शकतोय. तर अजून काही एक डिसाईड नाही केला आपण, पण एक 100% एक हा सुद्धा एक बोकड चांगला आहे मित्रांनो. एक सुरुवातीपासून एक चांगल्या पद्धतीचा याचं एक संगोपन केला आहे. आणि तुम्हाला सुद्धा एक ब्रीडर जर तयार करायचा असेल, तुमच्या शेडवरती जर तुम्हाला एक लागवडीसाठी एक बोकड तयार करायचा असेल तर 100% त्या बोकडाची एक चांगल्या पद्धतीने काळजी घ्या मित्रांनो, जेणेकरून लांब लचक बोकडा असला तर 100% पिल्लेसुद्धा त्याच्यावरतीच पडतात. तर जशा पद्धतीचा बोकड असतो ब्रीडर, जसा लागवडीचा बोकड असतो तशा पद्धतीने पिल्लेसुद्धा त्याच्यावरती एक तशाप्रमाणे पडतात. छोटासा एक ब्रीडर असला मित्रांनो तर पिल्लेसुद्धा जास्त वाढत नाही, लक्षात घ्या. आणि एक मोठ्या मापाचा ब्रीडर असलं त्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तर त्याच्यामुळे आपण एक हा ब्रीडर एक ब्लॅकमध्ये एक हा ठेवणार आहे आणि एक 100% ठेवतोच मित्रांनो मी एक, म्हणजे एक बघा आपल्याला एक पुढे अडचण येणार आहे. आणि तुम्ही जे आपला एक शूटर बघितलं म्हणजे एक आपलं बीटल बोकड बघितलं ते सुद्धा आपण आणलेला, पण मित्रांनो त्याने आपल्या काय अजून शेळ्या क्रॉस झालेल्या नाही. म्हणजे जेणेकरून काय ज्या टायमाला आपण ते बोकड खरेदी केला त्या टायमाला आपल्या संपूर्ण शेळ्या क्रॉस झाल्या, म्हणजे एक लागवड झाली, म्हणजे शेळ्या संपूर्ण आपल्या लागलेल्या आहे. तर आपण बोकड खरेदी फक्त ते एक दुसऱ्याकडे जाऊ नये किंवा एक थोडंसं काही मित्र आपले एक काही आपले थोडेसे एक मित्राकडे एक सेट झाला होता काही दिवस, त्याच्यामुळे आपण ते बोकड घेतलेला. तर मित्रांनो ते घेण्यामागचं सुद्धा तुम्हाला कारण सांगतो, पण त्याच्या अगोदर बघा हा बोकड जे आहे तर हा बोकड अशा पद्धतीने पूर्णतः ब्लॅकमध्ये जर बोकड ठेवला तर आता माझा उद्देश असा आहे इथून पुढे माझ्या ह्या बोकड्यांचे जे हे बोकड ज्या शेळ्यांना क्रॉस होईल तर 100% काळ्या पाटी देणार, म्हणजे जे ब्लॅक कलरच्या. तर तिथून पुढे आपण संपूर्ण एक आपल्या शेडवरती तुम्हाला येणाऱ्या काळात संपूर्णतः पूर्ण जर म्हणायचं झालं मित्रांनो 90% आपल्या शेळ्या तुम्हाला ब्लॅकमध्ये दिसणार. तर ब्लॅकचा तुम्हाला मागलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की काय फायदा आहे. हा जो बोकड बघताय तुम्ही तर सगळ्या शेळ्या एकीकडे मित्रांनो, हा बोकड एकीकडे, म्हणजे ह्या बोकडची एवढी क्वालिटी चांगली आहे. या बोकडाला सुद्धा मागणी आलेली मित्रांनो, 10,000 बोकडाला मागणी आलेली. तर आपण काही दिले नाही त्याला अजून, म्हणजे एक कमी माझ्या मते एक कमी मागणी आलेली.
तर आपल्याला विक्रीच करायचं नाही, त्या कारणामुळे आपण एक याचा एक सौदासुद्धा केला नाही पुढच्या माणसासोबत. तर ह्या बोकडाने तर आपला एक शेळ्या क्रॉस झाले नाही, म्हणजे एक छोटं होतं, त्या कारणामुळे आपण दुसरासुद्धा एक आणलेला आहे बघा, ते सुद्धा तुम्हाला दावतो. तर वेगवेगळे बोकड म्हणजे आपण एक वेगवेगळं आपल्या शेळीपालनामध्ये एक काही ना काही काही ना काही एक जुगाड किंवा एक वेगवेगळं माइंड लावत राहतो, जे आपल्याला बरं वाटलं त्याच्यावरती 100% बघा हा जे बोकड आहे मित्रांनो तुम्हाला आपण सांगत होतो, तर हा बोकड एक आपल्याजवळ लहान लहान बोकड होते, तुम्हाला दाखवलं जे मागचा बोकड होता तर ते काय क्रॉस होत नव्हता शेळ्यांना, म्हणजे क्रॉस करत नव्हता. तर त्याच्यामुळे मग आपल्याला एक हा बोकड आणावा लागला. तर हा बोकड आणण्याची आपली इच्छा नव्हती, पण एक काही शेळ्या एकदम पिल्ले खूप दिवसाने मग देतात, म्हणजे एक लवकरात लवकर शेडवरती पिल्ले मिळत नाही आपल्याला किंवा प्रॉफिटसुद्धा बघा जेवढ्या शेळ्या लवकर वेतील तेवढा आपल्याला लवकरात लवकर प्रॉफिट होतोय. लक्षात घ्या, शेळी जास्तीत जास्त दिवस अशी खाली ठेवू नका, जास्त झाले की 1-2 महिनेपर्यंत शेळी एक लागवड करायलाच पाहिजे, जेणेकरून येणारा जो उत्पन्न आहे लवकरात लवकर आपल्याला मिळत राहतो. तर हा बोकड बघा, हा बोकड आपण 100% आता एक सांगू शकत नाही, पण एक लवकरात लवकर ह्या 3 बोकडामधलं आपण एक बोकड किंवा हा बोकडसुद्धा असू शकतो. 100% मित्रांनो हा बोकडच आपण विक्री करणार आहे. म्हणजे कारण म्हणजे बघा कलरवरती एक कलर मला या बोकडाचा एक आवडलेला नाही आणि अगदी छोट्या मापाचा बोकड म्हणजे एक हाईटसुद्धा तशी नाही किंवा जशी लागते आपल्याला किंवा तशा पद्धतीचं एक बोकड नाही. म्हणजे बघा आपल्याला आता इथून पुढे ज्या आपल्या पाटी मिळणार आहे तर त्या पाटी आपल्याला एक घरगुती म्हणून एक ठेवायचे आहे. तर सध्यासुद्धा ठेवलेल्या आहेत काही, पण ते आपण विक्री करणार. पूर्णतः आपल्या एक ब्लॅक गोल्ड करायचं आपलं, म्हणजे जेवढं शेळ्यावरती शेळ्या असतील संपूर्ण काळ्या कलरच्या शेळ्या आपले ठेवायच्या आहे मित्रांनो. एक तेवढी इच्छा आहे आपली, 100% येणाऱ्या दिवसात काही आपण पूर्ण करणार आणि करणारच मित्रांनो. त्याच्यासाठी आपण हा बोकड ठेवणार नाही, म्हणजे जेणेकरून बघा आता ह्या बोकडांनी आपल्या संपूर्ण शेळ्या क्रॉस झालेल्या आहेत आणि 100% म्हणजे जास्तीत जास्त शेळ्या ह्या बोकडावरती जे एक संपूर्ण असेच पिल्ले देईल. तर हे कलर मला एक आवडत नाही शेळीपालनामध्ये, मला एक ब्लॅक कलर, ह्या कलरमुळे एक खूप चांगला फायदा आहे. तर 100% तुम्ही करणार असाल तर एक काळ्या कलरची शेळ्या खरेदी करा, मार्केट रेट खूप चांगला आहे त्यांना. आणि एक पिल्लांची त्यांच्या काळ्या कलरची जी पिल्लं असतात तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, चांगली एक ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, म्हणजे एक लवकरात लवकर विक्री होती किंवा चांगलं दिसतंय. तर हा जो बघताय आपला एक बीटल आहे. तर मित्रांनो बीटल घेण्यामागचं कारण म्हणजे बघा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं मित्रांनो, लवकर लवकर हा एक बीटल आपला विक्रीसाठी काढला आणि आपण ह्या मित्राजवळ जे बोकड होता आपला तर त्याचा आपण एक क्रॉस जर झाला असता त्यांच्याजवळ एक शेळीला तर छोटंसं एक क्रॉसमध्ये का असो आपण पिल्लू घेणार होतो.
तर डायरेक्टच मित्रांनो आपला हा बोकड विक्रीसाठी काढला, त्या कारणामुळे मग आपण बोकडच घेतला मित्रांनो. आणि बोकड घेण्यामागचा म्हणजे काहीच उद्देश नव्हता, आपल्याजवळ पैसे, आपण पिल्ले विक्री केलेले आणि पैसेसुद्धा होते आपल्याजवळ, पण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली. तर ह्याचा फायदा म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय क्लिअरमध्ये आपण का घेतलं आहे बोकड हा. तर मित्रांनो बोकड घेण्यामागचा कारण म्हणजे एक आहे की ह्या बोकडाने जर आपण संपूर्ण आपल्या शेळ्या क्रॉस केल्या तर जसं आपले एक पिल्लांची वजनवाढ चांगल्या पद्धतीने होते अशी एक मी ऐकलेलं आहे किंवा खूप मित्रांनी मला सांगितलंसुद्धा आहे. पण अजून तर मी तुम्हाला सांगू शकत नाही की एक 100% अशाच पद्धतीने होऊ शकेल, जोपर्यंत मित्रांनो मी एक स्वतः एक करून बघत नाही, स्वतः मला एक अनुभव येत नाही की एक ही गोष्ट चांगली आहे किंवा ही गोष्ट खराब आहे, तर तोपर्यंत मी आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ पोहोचवतच नाही. की एक बघा आतासुद्धा तुम्हाला सांगू शकत नाही की मी की एक पिल्ले देणार जे आहे शेळ्या तर हे पिल्ले चांगलेच असतील किंवा एक पिल्ले फास्ट वाढतील, तर मला काय अजून अनुभव नाही. आणि ज्या टायमाला माझी एक पिल्ले चांगल्या पद्धतीची विक्री होईल त्या टायमालाच मी शेतकरी मित्रांना सांगेल की हा गावरान शेळ्याला जर क्रॉस केला बीटल बोकड तर 100% तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर अजून बघा मला सुद्धा याच्याबद्दल नॉलेज नाही किंवा मी इथून पुढे पूर्णतः इथून मागे गावरांमध्येच काम केलेलं आहे, तर मला अनुभव नाही मित्रांनो. तर मी तशा गोष्टी शेतकरी मित्रापर्यंत पोचत नाही किंवा सांगतसुद्धा नाही, जेणेकरून त्यांचंसुद्धा बघा प्रॉफिट जर होणार असेल तर 100% मी सांगतो आणि लॉसच्या गोष्टी मी सांगतच नसतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि 100% एक व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.